आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल उपवासाची शेंगदाण्याची आमटी आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि खूपच चविष्ट आणि चटपटीत बनणार. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतलेली आहे. हे साधारणतः 100 ते 150 ग्राम शेंगदाणे असणार. आता या शेंगदाण्यांना मी भाजून घेत आहे. तर बघू शकता या प्रकारे मीडियम गॅसवर छान असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता हे शेंगदाणे खूप छान असे भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढून ठेवत आहे, म्हणजे एका ताटात, जेणेकरून हे लवकर थंड होणार. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता आपण या शेंगदाण्याचे सोल काढून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे शेंगदाण्याचे सोल सहजासहज निघून जातात. तर आता आपल्याला हे सर्व शेंगदाण्याचे सोल काढून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व शेंगदाण्याचे सोल काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर आता आपल्याला इथे टाकायचा आहे थोडासा जिरा, त्याचबरोबर थोडासा अद्रक टाकायचा आहे, हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत चवीनुसार. मी ते 5-6 छोट्या हिरव्या मिरच्या टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडा कोथिंबीर टाकायचा आहे आणि आता इथे मी दही टाकत आहे. नाश्त्याच्या चमच्याने 4 ते 5 चमच दही टाकायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आता इथे चवीनुसार मीठ. तर मी इथे हा सेंदा नमक म्हणजे जो आपला पिंक सॉल्ट असतो तो टाकलेली आहे. त्यानंतर बघू शकता आता याचा आपण एक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला फोडणी घालायचं आहे. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडासा जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा टाकल्यानंतर आता आपल्याला इथे कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता छानसा तडतडल्यानंतर जो आता आपण वाटण तयार करून ठेवलेला आहे तो वाटण आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. सर्व वाटण आपल्याला हा इथे टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या तेलामध्ये. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपल्याला भरपूर टाकायचं आहे, म्हणजे ज्या प्रकारे दह्याची कढी वगैरे असते ना तेवढी आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे पातळ करायची आहे. तर बघू शकता आता मी इथे हा मिक्सरचा डब्बा आहे, याच्यामध्ये पाणी टाकून इथे टाकून घेत आहे, म्हणजे काही वेस्टेज जाणार नाही. तर बघू शकता या प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे या आमटीची. आता आपण या आमटीला उकडी येऊ देऊया. 10 मिनिटात उकडी येऊन जाणार आणि उकडी आल्यानंतर 10 मिनिटं आणखीन उकडू द्यायचं आहे.
काही वेळानंतर बघू शकता म्हणजे 10 मिनटं आधीच उकडी आलेली होती आणि मी 10 मिनटं आणखीन जास्त उकडू दिलेली आहे. आणि आता मी इथे कोथिंबीर टाकून घेत आहे आणि गॅस बंद करून घेत आहे. म्हणजे ही आपली उपवासाची shengdanyachi amti तयार झालेली आहे. आणि बघू शकता तुम्ही किती कमी वेळामध्ये आपण ही आमटी बनवलेली आहे. आता मी ही आमटी एका वाटीमध्ये काढून घेत आहे आणि खूपच चविष्ट चटपटीत लागते ही आमटी. तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. वरई भात म्हणजे ज्याला आपण भगरसुद्धा म्हणतो त्यासोबत तुम्ही ही आमटी खाऊ शकता. तर बघू शकता आता तयार झालेली आहे आपली उपवासाची shengdanyachi amti आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर तुम्ही पण ही उपवासाची shengdanyachi amti एकदा तरी नक्की ट्राय करा, खूपच चविष्ट आणि चटपटीत बनते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.